Ulhasnagar आत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने रिजन्सी इंटलियापासून ते चोपडा कोर्टपर्यंत भव्य दिव्य अशी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास 2000हून अधिक दुचाकी वाहने व रिक्षा चालक सामील झाल्याचे पाहायला मिळाले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष तसेच माजी उपमहापौर भगवान भालेराव व युवा अध्यक्ष कमल उज्जैनवाल यांच्या मार्गदर्शनाखाली ही बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी पक्षातील पदाधिकारी व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता लोकसभेची निवडणूक आहे आणि बाबासाहेबांच्या संविधानाला प्रत्येक स्तरातून वेगळं वेगळं बोललं जाते. कोणी संविधान बदलेल, कोणी काय करेल, कोणी काय करेल, अशा याच्यामध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाने संविधान बचावासाठी आणि शांततेसाठी ही बाबासाहेबांना जी जयंती आहे आणि ती उल्हासात साजरी करावी. एक दिवस अगोदर याच्यासाठी साजरी करावी की उद्या आज रात्रीपासून सातत्याने आम्ही रॅली काढल्यापासून उद्या रात्रीपर्यंत लोक जल्लोषात पूर्ण शहरामध्ये बाबासाहेब नुसते Ulhasnagar नाही हो, पूर्ण जगामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होणार आहे. त्यासाठी आम्ही एक संदेश देण्याचा, एक तरुणांनी एक संदेश देण्याचा, काय लोक आमच्याकडे बघले जाते, बाबासाहेबांची जयंती करतात, बाबासाहेबांची रॅली काढतात आणि दारू पितात, ही संकल्पना आम्हाला बाजूला ठेवायची होती. आणि सर्व समाजाने आमच्या रॅलीमध्ये विशेष म्हणजे बौद्ध धर्माचे लोक आहेत, फक्त इतके नाहीत, आमच्या रॅलीमध्ये वाल्मिकी समाजाचे लोक आहेत, आमच्यामध्ये चर्मकार समाजाचे लोक आहेत, आमच्यामध्ये उत्तर भारतीय लोक आहेत, आमच्यात ब्राह्मण लोक आहेत, आमच्यामध्ये सिंधी लोक आहेत, असे अनेक समाजाचे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये आला होता आणि त्यांनी उल्हासामध्ये उत्साहामध्ये ही जयंती बाबासाहेब 133वी जयंती साजरी करण्यासाठी उद्या साजरी होणार आहे, पण आजपासून सुरुवात या Ulhasnagar शहरामध्ये करून दिली आहे. त्यामुळे सर्व Ulhasnagar नागरिकांना भगवान भालेराव रिपब्लिकन पक्षाच्या वतीने बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. ऑटो रिक्षा युनियन आमचे रिपब्लिकन पक्षाचे आमचे बहादूरभाई आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे ऑटो रिक्षाचे युनियनचे सगळे लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. आमची फक्त आव्हान आम्ही केलं होतं, आम्ही कुठल्या प्रकारे गाजावाजा कुठे बॅनर तुम्ही बघितला नसेल.